आपण सुरक्षा रक्षक मंडळाचे जे सुरक्षा रक्षक बांधव आहेत, आपल्या 15 जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक बांधव, त्यांची वर्दी जी होती निळ्या कलरची होती आणि आपल्या माध्यमातून अतोनात जो प्रयत्न केलाय, पत्रव्यवहार केलाय मंत्रिमंडळात आणि प्रत्यक्ष तुम्ही आमच्यासोबत भेटी दिल्यात, त्यासंबंधी आपल्या एवढ्या 15 जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांना न्याय मिळवून देऊन आपल्या सुरक्षा रक्षक 1987 पासूनचा जो संघर्षाचा लढा आहे तो आज त्या तागायत तुम्ही संपवला आहे आणि तुमच्या पुढाकाराने विशेष आम्हाला सहकार्याने तो खाकी वर्दी मिळालेली आहे. त्याबद्दल तुम्ही दोन शब्द बोलावे आणि तो GR तुमच्या समोर आम्ही ठेवलेला आहे, तो तुमच्या समोर तुम्ही दाखवून हा GR आहे. सरांचा विशेष प्रयत्न सोमवारच्या कॅबिनेटमध्ये स्वतः सर आपल्यासोबत येऊन अधिकाऱ्यांना जाब विचारलाय आणि त्यांच्या दुसऱ्याच दिवशी आपल्याला हा GR निघाला.
महाराष्ट्र राज्यातील जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्या संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी माझी भेट घेतली होती आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे ते डिपार्टमेंट आहे आणि त्यांच्याकडे त्यांची सगळ्यांची एक मागणी होती की अनेक दिवसापासून की त्यांची जी वर्दी आहे, त्यांचा जो गणवेश आहे तो गणवेश कशा प्रकारचा असावा अशा SOPच्या सूचना काही शासनाने दिल्या होत्या. पण त्यातून आपल्या सुरक्षा रक्षकांना सदरचा गणवेश, तो जो रंग होता तो रंग त्यांना मिळत नव्हता. याकरता सातत्याने आपण पाठपुरावा केला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचीही भेट घेतली, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचीही भेट घेतली. त्याचबरोबर संबंधित डिपार्टमेंटचे जे अधिकारी होते त्यांचीही भेट घेतली. त्यांचा नकाराचा सूर जरा होताच, पण त्याकरता वारंवार त्यांच्याकडे पाठपुरावा आपण केला आणि परवाच्या कॅबिनेटला 30 तारखेच्या दिवशी मी स्वतः सर्व हे जे पदाधिकारी होते त्यांना घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो. संबंधित खात्याच्या प्रमुख, त्यांचं नाव काय?
Vinita Singhal madam.
Vinita Singhal madam यांनाही भेटलो आणि त्यांनी सांगितले की सर, आपला जो प्रस्ताव आलेला आहे त्याच्याबरोबर माझंही स्वतःचं पत्र त्यासोबत होतं आणि त्यानुसार त्यांनी सांगितले की आम्ही ऑलरेडी आम्हाला DCM साहेबांच्या सूचना आल्या आहेत आपल्या पत्रानुसार आणि त्यानुसार आम्ही आजच कारवाई करतो. म्हटलं आम्हाला तातडीने आता आचारसंहिता लागते, त्याच्या अगोदर हा शासन आदेश निघावा. आम्ही तिथून आल्यानंतर लगेच तातडीने त्यांनी संध्याकाळच्या वेळेला त्याच्यावरती बैठक घेऊन कारवाई केली. DCM साहेबांनी त्यांनी चर्चा केली आणि आपल्या मागणीनुसार आपल्याला खाकी रंगाचा जो गणवेश हवा होता तो गणवेश आज या ठिकाणी सगळ्यांना मिळालेला आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे दोघांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व सुरक्षा रक्षकांचं अभिनंदन करतो.
सर, 2 मिनिटं. टेंडर निघालेला आहे 24 तारखेला आणि त्याची टेंडरची हे 7 तारखेला ती ओपन होणार आहे. तर त्याच्यामध्ये जो आपल्या वर्दीचा विषय आहे तो शिलाई करून भेटतो आपल्याला मंडळाकडून. परंतु तो शिलाई करून मिळालेला गणवेश आहे तो परफेक्ट भेटत नाही, परफेक्ट तो सुटेबल भेटत नाही.
आपल्याला कपडा मिळावा.
हा, तो कपड्यामार्फत मिळावा. आणि बूट जे भेटतात ते कंपनीमध्ये जसं कामगारांना सेफ्टी शूज भेटतात ते त्याच्यामध्ये आपल्या वर्दीला सुटेबल होत नाही. सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये आपला सुरक्षा रक्षक हा पण टिकला पाहिजे आणि रुबाबदार दिसला पाहिजे. त्याप्रमाणे आपल्याला शूजची एक मागणी आमची जे आहे तीच मागणी आहे. त्याच्यामध्ये जो खर्च होतो तोच होणार आहे सरकारचा, त्याच्यामध्ये काय बदल होणार नाही. फक्त तो आमच्या मार्फत आम्ही शिवू, त्याच्यामुळे आमच्या वर्दीला परफेक्ट, आमच्या शरीराला तो परफेक्ट बसेल आणि आपला सुरक्षा रक्षक हा परफेक्ट रुबाबदार दिसेल. आणि शूज आणि परफेक्ट ते दिसेल आणि कॅप ह्या तीन प्रकारच्या मिळाल्या तर चांगलं होईल. कारण ऑफिशियल कॅप ऑफिसरांच्या सोबत जे राहील तो राऊंड कॅप घालेल आणि जो ऑफिशियल ऑफिसमध्ये सर्रासपणे जो ऑफिस ड्युटी करतात त्यांना गांधी कॅप वापरण्यास चांगली वाटेल. आणि जे बाहेर गेटवर किंवा आपल्या बाहेरच्या उन्हामध्ये असतात त्यांना जी पोलीस कॅप आता जी वापरतात ती कॅप बाहेर आपण यूज करू शकतो. अशा प्रकारचे तीन गोष्टींच्या मागणी आहे, तेवढे तुम्ही सत्य मागणीला न्याय मिळवून द्यावा आणि तुमच्या पत्राद्वारे तो ह्या 7 तारखेच्या आतमध्ये पत्रव्यवहार करून त्यांना आम्ही मिटिंग घेऊ, त्यांना तुमचं पत्र आम्ही त्यांना सोपवू.
निश्चितपणे आता रंगाच्या बाबतीत ते विषय मिटला, पण तुमच्या ज्या अन्य काय मागण्या आहेत की तो गणवेश आपला रुबाबदार जो कोणी कर्मचारी असेल त्याच्या अंगावर दिसला पाहिजे, याकरता त्या गणवेशाचा कपडा असेल, त्याची शिलाई असेल किंवा त्याची बूटची मागणी असेल किंवा आपल्या अन्य ज्या काय मागण्या आहेत त्या आपण निश्चितपणे तातडीने आताच पत्र तयार करू आणि उद्या आणि परवा संबंधित अधिकाऱ्यांना भेटून तोही विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. ओके.